नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणे येथे लॅप्रोस्कोपिक, रोबोटिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि जनरल सर्जन आहे. फिस्चुला या प्रॉब्लेमविषयी आम्हाला बऱ्याच पेशंटनी प्रश्न विचारले होते, म्हणून फिस्चुलाविषयी आम्ही सविस्तर चर्चा करत आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत की फिस्चुलासाठी तपासण्या कुठल्या करायला लागतात. मुळात फिस्चुलाचं निदान हे क्लिनिकल डायग्नोसिस असतं. आपण ज्या डॉक्टरला आपला आजार तपासायला दाखवायला नेतो त्याला तपासायला दाखवायला नेल्यानंतर किंवा फॉर that matter आपला स्वतः स्वतः आपण सुद्धा फिस्चुलाचं निदान करू शकतो. फिस्चुला म्हणजे संडासच्या ठिकाणी असलेल्या आजूबाजूच्या त्वचेवर असणारं ॲबनॉर्मल होल किंवा ओपनिंग. पण हा फिस्चुला नेमका कशामुळे झाला आहे, तो किती खोलवर आहे, त्याला आजूबाजूला फांद्या आहेत का ज्याला आपण ब्रांचिंग म्हणतो, त्याला कनेक्टिंग पू आहे का ज्याला आपण ॲब्सेस म्हणतो, त्या फिस्चुलाचा जो प्रसार आहे किंवा स्प्रेड आहे तो संडासच्या जागेच्या भोवती आहे का स्नायूंमधून गेलेला आहे ज्याला आपण ट्रान्सस्फिंक्ट्रिक फिस्चुला म्हणतो, हे सगळं समजण्यासाठी आपल्याला MRI perineum नावाची तपासणी करायला लागते. बऱ्याच सेंटरमध्ये MRIच्या ऐवजी संडासच्या ठिकाणची सोनोग्राफी सुद्धा केली जाते आणि ती सोनोग्राफी करणाऱ्या डॉक्टरांच्या कौशल्यावर आधारित असते. काही काही फिस्चुलाज ज्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा जर फिस्चुलाचा उद्भव होत असेल तर मोठ्या आतड्याची तपासणी ज्याला आपण कोलॉनोस्कोपी म्हणतो तीही करून घ्यायची गरज पडू शकते. युज्वली मोठ्या आतड्याची तपासणी हा फिस्चुलाचं कारण मोठ्या आतड्यापासून येणारा कुठला आजार तर नाही ना हे बघण्यासाठी केली जाते. Crohn's disease, ulcerative colitis, tuberculosis अशा आजारांमध्ये सुद्धा प्रेझेंटेशन फिस्चुला असं असू शकतं आणि अशा सिच्युएशनमध्ये फक्त कोलॉनोस्कोपी गरजेची असते. अदरवाईज करेक्ट क्लिनिकल एक्झामिनेशन आणि MRI perineum are the best investigations to assess and understand exactly the anatomy of fistula. तो कशा प्रकारचा आहे, किती कॉम्प्लेक्स आहे, किती कॉम्प्लिकेटेड आहे, किती पसरलेला आहे, हे या सगळ्या गोष्टी आपल्याला MRI पेरिनियमवरून कळू शकतात. मला आशा आहे की मी आता तुम्हाला ही जी सगळी माहिती दिली ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.